आमचं शूटिंग चाललंय तर शूटिंगला ही सगळी मंडळी आहेत. पाठीमागं वाजू नका गाणं ते सोमनाथ पण आहे आता ही दोन आर्टिस्ट समोर बसवलेत त- त्या सवने मॅडम आणि या दोन आर्टिस्ट आहेत तर यांच्याशी आपण अ, एक सब्जेक्टवरती टॉपिकवरती बोलू या दोन सुना आहेत हा.
दाखवा ना
यांनी तोंड काळ केलंय आणि ते कसं केलंय बघा का हो का सवय लागली आबा थोडं लांब जाओ
ही मानसी आणि हिनी मला लावली
हा. काय डिस्कशन चालतं बायांना गप्पा आणायला एवढाच का वेळ लागतो असं म्हणजे का का आवर्जून मिश्री का लावायची
चांगलं वाटतं मस्त वाटतं एकदम हा वाटतो सुकून मी आणि मिसरी लावता लावता ज्या मारलेल्या गप्पा असतात ना
सोनू मॅडम तुम्ही या ना इकडे समोर का लावते त्या का असं हा
Yes, खरं सर
त्या सगळ्या असतात चुगल्या हिच्या तिच्या घरी काय चाललंय हिच्या नवऱ्याने तिला काय घेतलं?
दित्य मी तुमचा ते विराज नाही का विराज तू तू रील बनवते त्यांच्याबरोबर विराज आवची ते ना त्याच्यातली ही काय नाव आहे ती जान्हवी का काय नाव आहे ती मिश्री लावतानाच असती बऱ्यापैकी जान्हवीचे ना
हो हा अर्चना अर्चना राई
कोण आहे काय माहित नाही पण ती मिश्री लावून ती
ती मिश्र लावते ती सारखी हा
हा मग ऍक्ट करता ना त्या.
ऍक्टच बोलतो हा ऍक्टच मावा खाताना बी असंच बोलते तो येऊन
हा. हा
हा हा आणि होय होय नितीन सर
बाई मग म्हणायचं काय मावा खाते का चुकून
हा?
आणखी आणखी एक आणखी एक प्रश्न
मावा बिवा नाही खात आम्ही फक्त मिसरी
हा
होय ही लावताना कसं वाटलं भारी वाटलं ना
मिसरी खातो अगं थुंकतो रे आता कॅमेऱ्यावर थुंकते का
एकच सुकून आहे एकदम
चौकशी त्याची
बाय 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 काय तर तरी येते का काही लावून अशी?
हम्म लावा मग.
लिपस्टिक
अहो
नको बाई मला
तरतरी
तुम्ही एकदा लावून बघा मिसरी ना
अ मॅडम मॅडम.
नको बाई ते
हा एक एक
लावता
पायल मॅडम
एक मिनिट
लावता ज्या मारलेला चव
चौकशी त्याची चौकशी सांगा ना त्यांना. हा
पण हे एक एक मिनिट भुरळ भुरळ येते का म्हणजे असं भुरळ येते का
अहो जन्नत चव मग
चक्कर आले
चक्कर आलं नव्हतं का?
हे भुरळ बिरळ काय नाही अहो ही
एवढी काय होणार आहे एवढा घेतला की मग होतंय असं असं
होय, म्हणजे असं हा
ही मिसरी लावल्याशिवाय पोट साफ होत नाही
हा
बाई म्हणजे हे फॉर्म्युला आहे का
तुम्ही या
मग
त्याच्याशिवाय येतच
फॉर्म्युला आहे
हा मग ही
नाही
म्हणजे तुम्हाला मिसरी लावलं डोकं कसं ताड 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 होतंय काय तुमचं
मिसरी लावल्याशिवाय हम्म.
फड फड होत आहे
मग
अ बाई
तडतडच काय घेऊन बसला तुम्ही
हे जरा विचित्र आहेत का अरे आम्ही क- क-
अहो ते कसं आहे ते कसं गाणं आहे एक बोट घेतला की डोकं कसं तडतड तसं
हा
त्यांचा विषय कसा आहे माहिती आहे का तिथं ते आपण ब्लॉक चालू आहे ना तर त्यांचं डायरेक्ट कॅरेक्टर मध्ये घुसायची कामं चालले तर
एक बोट लावलं की डोकं कसं तडतड तडतड मग
हा ते आम्ही साधा प्रश्न विचारतो तुम्ही मागून नका बोलू जणू काय तुम्ही कॅरेक्टर आम्ही फक्त विचारतोय अजून अजून असे आता लिपस्टिक लावताना समजा समजू शकतो ही लिपस्टिक लावल्यापेक्षा बेकार झाले बघा ना तिने हा मग एवढ्या तोंडाचं वाटोळ होस तर ते
कॅरेक्टर मध्ये घुसला तर असं नाही करायचं आपल्याला हा पर काळ झालंय
म्हणजे सकाळचा मेकअप आहे त्यांचा सकाळचा मेकअप हा
मिश्रीला मेकअपच उतरायला लागतात म्हणायचं.
मेकअप उतरून गेला फार डायरेक्ट.
मग
लिपस्टिक लालच्या ऐवजी ब्लॅक लावली
हे ओरिजिनल तुमच्या घरी जर केलं तुमच्या घरी ऍक्सेप्ट करतील का
ओरिजिनल कसं ऍक्सेप्ट करतील हे जस्ट एक ऍक्ट आहे ना मग
ही म्हणून ठीक आहे मी आपलं जनरल लॉग बनवतोय ना मी हे.
म्हणजे तुम्हाला खरंच आवडतं का असं लावायला असं
असं लावतान का भविष्यात लावतान का नाही
नाही पॉसिबलच नाहीये आपलं हे काय थोडी
आणि हे हे
कोळसा आहे कोळसा
मिसरी आहे कोळसा आहे कोळसा कोळसा
ज्या ह्या ज्या वयस्कर ऐका ना ही कोळसा आहे वयस्कर ह्या समजा आता समजा आता एक मॅडम गेल्या तर त्यांनी कसं ते म्हणतात आम्ही लावतो मग असं ते कसं काय गेलं ते बी असेच म्हणले असते ना तुमच्या वयाच्या असताना लग्न झाल्या झाल्या
ते ते सांगता नाही येणार का लावतात पण ज्याची त्याची
ते नाही सांगता येणार, ते आम्हाला नाही माहित.
ती
हौस म्हणा किंवा इच्छा म्हणा किंवा अं, तलब एक विषय असतो तलब सवय त्यानुसार.
हा माझ्या सासूबाई लावत होत्या मी त्यांना विचारलेलं तुम्ही कसं काय लावतात तर त्या म्हणल्या मी शेतात जेव्हा कामाला जायचे तर त्यावेळेस त्यांचं पण असंच त्यांना पण असंच कोणीतरी लावत होतं हा तर त्या मैत्रिणींकडूनच सवय लाव लागली
हा हा मग मग? हा. शिकवलंय मग हेच म्हणतोय मी उद्या तुम्हाला भविष्यात लागणार का असं वाटतं का
पॉसिबलच नाही ती गोष्ट.
ही आणि आम्ही सवय लावून घेऊ
मग ह्याची लागेल का ह्याची
हा याची कशाची अवकाशाची काय आहे प्रश्न विचारताय
मग आम्ही तुमच्या सोबत असल्या लागेल का
अहो याचीच नाही तर मग ह्याची कस काय असन
मग
आम्ही सोबत असल्या लागेल का
नाही नाही
नाही नाही
नाही नाही
असल्या नाही
काय सांगा आता आम्ही तर- एक
आमचा आमच्यावर ताप आहे बर का
अजिबात नाही नो चान्स
मिनिट एक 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 मिनिट आप आप- आमचा आणि तुमचा चार दिवसाचा संपर्क आहे मग आम्हाला काय माहित तुम्ही घेत पण असताना
बाई, जाऊ दे बाबा
काही पण
नाही ना सॉरी सॉरी बरं का
काय हा काय हा प्रकार?
एक जस्ट जस्ट एक गंमत केलेली आहे त्यांनी चला आता आपण नवीन व्हिडिओ सुरुवात करू.
हा.
हो चालेल.
ओके.
चुकून या गर्दीने मला.